नमस्कार, निकिता मराठी रेसिपीमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आता मकर संक्रांत आली आहे म्हटल्यास सर्वांच्या घरात हे तिळेचे लाडू बनलेच जातात. पण सर्व गृहिणींना प्रश्न पडतो की आपलं पाक व्यवस्थित तयार नाही झाला तर आपले तिळेचे लाडू हे कडकही होऊ शकतात. पाहताय ना माझे लाडू किती मऊ झाले आहेत, होटाने खाईल इतके हे मऊ होतात. तुम्हाला पाक तयार करायचीही गरज नाही. एका कुकरच्या शिटीमध्ये आपण हे इतके सारे लाडू बनवणार आहोत. अतिशय सोपी पद्धत आज मी तुमच्यासाठी घेऊन आली आहे. चला तर मग वेळ न वाया घालता रेसिपी लगेचच सुरू करूयात. सर्वात पहिले लागणारे साहित्याचं आपण प्रमाण पाहून घेऊयात. येथे मी एक वाटी अशी गावरान तीळ घेतली आहे. जर तुमच्याकडे गावरान तीळ नसेल तर तुम्ही पांढरी तीळही वापरू शकतात, पण शक्यतो ही गावरान तीळीच तुम्ही वापरा, कारण ही खूप पौष्टिकही असते आणि याचे लाडू खूप स्वादिष्टही लागतात. येथे मी अर्धी वाटी असे शेंगदाणे घेतले आहेत आणि दीड वाटी आपल्याला असे गूळ घ्यायचे आहेत. एकाच वाटीने प्रमाण घेऊन आपल्याला हे सर्व मेजरमेंट व्यवस्थित घ्यायचं आहे, कारण आपण मेजरमेंट व्यवस्थित घेतले की आपले लाडू हे परफेक्ट प्रमाणामध्ये बनले जातात. हे पहा, येथे मी एका डब्यामध्ये हे सर्व गूळ हे काढून घेतलं आहे. कुकरमध्ये थोडेसे पाणी टाकून हे पहा अशा प्रकारे आपल्याला ते डब्बा कुकरमध्ये ठेवायचा आहे आणि त्याच्यावरती झाकण लावायचं आहे. जर तुमच्या कुकरमध्ये डब्बा वगैरे बसत नसेल तर छोटंसं पातेलं असेल त्यामध्येही तुम्ही हे गूळ टाकून त्यावरती प्लेट झाकायची आहे, कारण त्यामध्ये पाणीही जाऊ शकतं वाफेचं, त्यामुळे त्यावरती प्लेट किंवा झाकण आपल्याला लावायचं आहे. हे पहा, झाकण लावून आपल्याला एकच शिट्टी करून घ्यायची आहे आणि त्याची वाफ बिलकुल काढायची नाही, वाफ अशीच राहू द्यायची आहे. पूर्णपणे कुकर थंड करून घ्यायचा आहे. कुकरची शिट्टी होत आहे तोपर्यंत आपण सर्वात पहिले शेंगदाणेही भाजून घेऊयात. हे पहा, इथे मी एक वाटी शेंगदाणे सर्व घेतले आहेत. त्याला आपल्याला मीडियम फ्लेमवरती असे सतत हलवत आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. मस्त असे खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. हे पहा, आपल्या कुकरची एक शिटीही झाली. आपल्याला लगेचच गॅसची फ्लेमही बंद करून घ्यायची आहे आणि सर्व कुकर हे थंड करून घ्यायचं आहे. हे पहा, अशा प्रकारे आपले शेंगदाण्याची साल निघाली की आपल्याला समजून जायचे आहे की आपले शेंगदाणे व्यवस्थित भाजले आहेत. हे सर्व आपल्याला एका प्लेटमध्ये काढून थंड करून घ्यायचं आहे. त्याच कढईमध्ये आपल्याला तिळही भाजून घ्यायचे आहे. तिळही आपल्याला सतत हलवतच आपल्याला स्लो फ्लेमवरती भाजून घ्यायची आहे खरपूस होईपर्यंत. तीळ आपली तडतडायला लागली ना की तेव्हा समजून जायचं की आपली तिळी मस्त अशी भाजली आहे. हे सर्व आपल्याला गॅसची फ्लेम बंद करून आणखीन एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे. शेंगदाणे आणि तीळ आपल्याला अलग अलग प्लेटमध्ये काढायचं आहे, कारण आपल्याला शेंगदाण्याचे सालही काढून घ्यायचे आहे. हे पहा, सर्वपणे हे दोन्ही थंड झालं आहे. हे सर्व मी मिक्सरच्या जारमध्ये काढून आपल्याला पल्स मोडवरती हे फिरवून घ्यायचं आहे. आपल्याला थोडंसं मोठंच हे वाटण तयार करायचं आहे, त्यामुळे आपल्याला पल्स मोडवर हे फिरवून हे पहा अशा प्रकारे वाटण तयार, थोडंसं मोठंसं वाटण तयार करून घ्यायचं आहे. हे पहा, आपलं कुकरची शिटीही झाली होती आणि पूर्णपणे कुकरही थंड झाला आहे. हे पहा, आपला पाकही तयार आहे. त्यामध्ये मी एक चम्मच तूप टाकलं आहे. आपण कुकरमधनं हे लगेचच पाक बाहेर काढला ना, त्यामध्ये लगेचच आपल्याला तूप टाकायचं आहे, कारण गरम आहे तोपर्यंतच ते तूप त्यामध्ये मेल्ट होऊन जाईल, त्यामुळे आपल्याला लगेचच त्यामध्ये एक चम्मच तूप टाकायचं आहे. त्यामध्ये थोड्याशा एक दोन गाठी आहेत, त्यामुळे आपल्याला दोन मिनिट हे पहा अशा प्रकारे मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्यामध्ये सर्व हे वाटण टाकायचं आहे. ही प्रोसेस थोडीशी लवकर करायची आहे, कारण आपला जो पाक आहे तो गरम थोडासा आहे तोपर्यंतच आपल्याला त्याचे लाडू तयार करून घ्यायचा आहे. माझं जरा प्रमाण चुकलं होतं, त्यामुळे मी एका भांड्यामध्ये साईडला हे सर्व काढून मिक्स करून घेतलं आहे. पहा लगेचच आपल्याला लाडू बांधायला घ्यायचा आहे. जर तुमचं हे वाटण थंड झालं तर तुम्ही आणखीन थोडंसं गरम करून त्याचे लाडू बांधू शकतात, पण लाडू बांधण्यासाठी जास्त काही गरम वाटण नाही लागत, आपल्या हाताच्या गरमीमुळे हे लाडू लवकरात लवकर बांधले जातात. हे पहा अशा प्रकारे आपल्याला मीडियम साईजचे लाडू बांधून घ्यायचे आहेत. खूप सोपी पद्धत आहे, त्यामध्ये तुम्हाला पाकही तयार करायची गरज नाही. पाहताना किती सोप्या पद्धतीने आपला पाक तयार झाला आहे आणि जास्तीचे हे लाडू कडकही नाही होतात, इतके मऊ होतात ना. पहा मी तुम्हाला तोडूनही दाखवते किती मऊ हे लाडू होतात आणि खूप सोपी पद्धत आहे. पाक तयार करायची गरज नाही किंवा मग आपल्याला पाक चेक करायची गरज नाही व्यवस्थित झाला आहे की नाही. पहा किती मस्त आपले लाडू झाले आहेत, किती सहजपणे तुटले जातात, होटाने खाईल इतके हे मऊ लाडू होतात. पहा किती मस्त झाले आहेत. जर तुम्हाला याच्या वड्या पाडायच्या असतील तर तुम्ही याच्या वड्याही पाडू शकतात. एका प्लेटमध्ये सर्व वाटण टाकून आपल्याला दहा ते पंधरा मिनिटं ठेवायचं आहे आणि त्याच्या वड्या तयारी करून घेऊ शकतात. व्हिडिओ पाहत पाहत तुम्ही इथपर्यंत आलाच असेल तर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एक सोप्या रेसिपीसोबत. धन्यवाद.